मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका नवीन साईटवर आलेलो आहोत. समोर जो आपल्याला रोड दिसत आहे जाताना, तो देवळीवरून वायगाव मार्गे हिंगणघाटला निघून जातो. आणि या बाजूला आपण पाहू शकता, सध्या कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे आणि हा रस्ता देवळी शहराकडे निघून जातो, म्हणजे नागपूर तुळजापूर हायवेला हा रस्ता जॉईंट होतो. आणि या ठिकाणी Wardha Nanded railway line cross झालेली आहे असल्यामुळे या ठिकाणी एका मोठ्या मेजर ब्रिजचे काम सुरू आहे. आणि मित्रांनो, खूप जास्त गतीने हे काम सुरू आहे. आपण पाहू शकता, स्लॅब कास्टिंग, गर्डर लॉन्चिंग आणि स्लॅब कास्टिंगसुद्धा झालेली आहे. आणि समोरच्या बाजूला ज्या ठिकाणी क्रॉसिंग आहे तिथे आपण जाऊन बघूया. खूप जास्त गतीने काम चालू आहे. आणि या ठिकाणी आपण कॉन्क्रीट गर्डर पाहू शकतो. आणि रेल्वेच्या म्हणजे ज्या ठिकाणी रेल्वे क्रॉस झालेली आहे या ब्रिजला, त्या ठिकाणी टाकण्यासाठी स्टीलचे गर्डर या ठिकाणी सेट करण्यात येत आहे. आणि बाजूलासुद्धा आपल्याला कॉन्क्रीटचे गर्डर या ठिकाणी स्ट्रेसिंगच्या अवस्थेत दिसून येत आहे. या ठिकाणी पेअर कॅप, त्याचप्रमाणे गर्डर लॉन्चिंग आणि स्लॅब कास्टिंग आणि क्रॉस बेरियरचे सुद्धा मित्रांनो या ठिकाणी काम पूर्ण झालेलं आहे. अशाच प्रकारे खूप जास्त जलद गतीने काम सुरू आहे. तर आपण समोर आता क्रॉसिंगवर जाऊया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या मोठ्या ब्रिजला जे स्लॅब असतात त्याला सपोर्ट देण्यासाठी अशा प्रकारे स्कॅफोल्डिंगचा उपयोग या ठिकाणी केला जातो. आणि मजूर वगैरे आपल्याला त्या ठिकाणी काम करताना सध्या दिसून येत आहे. या ठिकाणी स्पॅनचे काम अजूनपर्यंत बाकी आहे आणि पेअर कॅपचे काम पूर्ण झालेले आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी क्रॉसिंगवर आलेलो आहोत आणि मागच्या बाजूला जेवढे पियर आणि पियर कॅप तुम्हाला दिसले तेवढेच पियर कॅप या बाजूला सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. आणि हा जो मार्ग आहे हा वर्धा शहराकडे या ठिकाणी निघून जातो. आणि मागच्या बाजूला आपल्याला जलद गतीने या ठिकाणी कामाची प्रोग्रेस दिसत आहे. कॉन्क्रिटिंगचे काम सुरू आहे. आणि या पियरपासून तर समोरच्या पियरपर्यंत या ठिकाणी स्टीलचे गर्डर टाकण्यात येणार आहे आणि बाकी पोर्शनवर कॉन्क्रीटचे गर्डर असणार आहे. आणि या बाजूला ही रेल्वे लाईन कळंब यवतमाळ नांदेडकडे जाते आणि या बाजूला वर्धेकडे निघून जाते. तर मित्रांनो, समोरच्या बाजूला कॉन्क्रिटिंगचे काम सुरू आहे. ते कशा प्रकारे होते ते मी तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी पाहू शकता आपण, एक बकेट आपल्याला दिसून येते आणि कॉन्क्रीट मिक्सरच्या मदतीने या ठिकाणी आणि क्रेनच्या मदतीने कॉन्क्रिटिंगचे काम सुरू आहे. पिअर कॅपचे काम पूर्ण झाले. त्यानंतर लोड बेरिंगच्या कॉन्क्रिटिंगसाठी या ठिकाणी कमी क्वांटिटी जेव्हा कॉन्क्रिटिंगची असते तेव्हा अशा प्रकारे छोट्या बकेटचा उपयोग केला जातो छोटे छोटे कॉन्क्रिटिंग करण्यासाठी. आणि या ठिकाणी हायड्रा क्रेन आपल्याला दिसून येत आहे आणि अशा प्रकारे हायड्रा क्रेनच्या मदतीने वरच्या बाजूला कॉन्क्रिटिंग पोहोचवली जाते. आणि डेक स्लॅब किंवा पियर कॅप जेव्हा मोठ्या क्वांटिटीमध्ये कॉन्क्रीट असते तेव्हा अशा प्रकारे मशिनरीचा मित्रांनो उपयोग केला जातो. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी पूर्ण हे काम सुरू आहे वर्धा नांदेड रेल्वे या मार्गावर. आणि वर्धा ते कळंब रेल्वेसुद्धा सुरू झालेली आहे. त्या टॉपिकवर एक आपल्याला प्रवासाचा व्हिडिओ बनवायचा आहे, कारण 2 महिन्यापासून ट्रेन सुरू झाली, तर आता किती प्रवासी आहे आणि काय परिस्थिती त्या ट्रेनची आहे ते आपल्याला पाहायचं आहे. एक प्रवासाचा व्हिडिओ या मार्गावरचा नक्की येणार आहे. मित्रांनो, आपल्याला जे समोर ही मशीन दिसत आहे या मशीनला बूम प्रेसर म्हणतात आणि ही मशीन व्हर्टिकली उंच ठिकाणी कॉन्क्रीट पोहोचवण्याचं काम करते आणि दुसरी मशीन जी आपल्याला दिसत आहे त्याला कॉन्क्रीट पंप म्हणतात. ही मशीनसुद्धा लांबच्या डिस्टन्सवर आणि उंच डिस्टन्सवर कॉन्क्रीट पोहोचवण्याचं काम करते. दोन्ही मशीनचं काम जे आहे ते कॉन्क्रीट वरच्या बाजूला किंवा लांब डिस्टन्सवर पोहोचवण्याचं आहे. तर समोर पाहू शकता आपण अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी हे पूर्ण काम झालेलं आहे. या ठिकाणी अजूनपर्यंत डेक स्लॅबचं काम झालेलं नाही आणि गर्डर लॉन्चिंगचं सुद्धा लवकरच या ठिकाणी काम पूर्ण होऊन हा ब्रिज जो आहे हा प्रवाशांसाठी लवकरात लवकर चालू करण्यात येणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.